मोहळ तालुक्यातून काळजाचा थरका उडवणारी घटना समोर आली आहे कॉलेजला जात असलेल्या दोन विद्यार्थिनींना भरधाव टेम्पोने धडक दिल्याने दोघींचाही दुर्दैवी मृत्यू झाला या घटनेमुळे हे मोहोळसह तांबोळे आणि नजिक पिंपरी परिसरात शोककळा पसरली आहे तांबोळे येथील प्रज्ञा कोकाटे आणि नजिक पिंपरी येथील स्नेहल वाघमोडे या दोघी आज सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास दुचाकीवरील कॉलेजला निघाल्या होत्या दोघीही अकरावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत होत्या नजीक पिंपरीच्या हद्दीत समोरून येणाऱ्या एम एच तेरा ई पी शून्य शून्य एकोणीस या क्रमांकाच्या टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली अपघात इतका भीषण होता की प्रज्ञा कोकाटीचा जागीच मृत्यू झाला तर स्नेहल वाघमोडे गंभीर जखमी झाली तिला तातडीने सोलापूर इथे उपचारासाठी हलवण्यात आले मात्र उपचार सुरू असतानाच तिचाही मृत्यू झाला एका क्षणात दोन हस्ती खेळती कुटुंबे उद्ध्वस्त झाली या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त होत असून टेम्पो चालकाच्या बेजबाबदारपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे पोलिसांनी आरोपी चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे या दुर्घटनेने पुन्हा एकदा ओव्हरस्पीडिंग आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित झाले आहे हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज संपादक अंबादास गज्ज या एपिक चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राइब करा संपर्क 9492 3768 92